खरंच ऑइल फ्री लाईफ शक्य आहे का? हे तुम्हीच मला हा व्हिडिओ पूर्ण पाहून मग कॉमेंटमध्ये सांगा. बॉक्स उघडताना काहीतरी आपल्या घरात अपग्रेड झाल्यासारखं वाटलं, कारण माझं किचन आता स्मार्ट झालं आहे. आशा करते तुम्ही माझा रिसेंटली अपलोड केलेला एअर फ्रायरचा व्हिडिओ पाहिला असेल. तर आता या व्हिडिओमध्ये मी एअर फ्रायरचे डिटेल्स देते आणि शेवटी मी काय काय रेसिपीज ट्राय केल्या हे सुद्धा दाखवते. तर ह्या बॉक्समध्ये मला एअर फ्रायरचं मेन युनिट आणि त्याच्यासोबत युजर मॅन्युअल रिसीव्ह झाले होते. ॲल्युमिनियम मटेरियल असल्यामुळे बिल्ड क्वालिटी खूप चांगली आहे आणि पाहिल्यानंतर प्रीमियम फील येतो. कलर पूर्ण जेट ब्लॅक आहे, त्यामुळे लुक नीट आणि मॉडर्न आहे. डायमेन्शन त्याचं अराउंड 36 by 27 centimetre आहे, म्हणजेच कॉम्पॅक्ट आहे. 4.2 लिटर कॅपॅसिटीमुळे पुरेसं स्पेशियस आहे. त्याची पॉवर कॉर्ड जी आहे ती 1 ते 1.5 मीटर लांब आहे आणि त्याचं हँडल ग्रीप पण जे आहे ते सॉलिड आहे आणि जी वायर आहे, त्याची पॉवर कॉर्ड आहे, ती गुंडाळण्यासाठी मागे त्यांनी हँडलसारखं दिलेलं आहे. त्यामुळे काम झाल्यानंतर आपण ते मागे गुंडाळून ठेवू शकतो. डिझाईन हायलाईट म्हणजे फिलिप्सची पेटंटेड रॅपिड एअर टेक्नॉलॉजी आणि ती युनिक स्टारफिश डिझाईन पॅन, ज्यामुळे फूड इव्हनली फ्राय होतं, फ्लिपिंगची गरज पडत नाही. त्याची 1500 वॅट पॉवरफुल मोटर म्हणजे कन्सिस्टंट एअरफ्लो आणि इव्हन क्रिस्पीनेस. टेम्परेचर कंट्रोलसुद्धा आहे. तुम्ही मॅन्युअली ॲडजस्ट करू शकता टाईम आणि हीट दोन्हीसुद्धा. फिलिप्सचं होम ID app पण आहे, ज्यात 100पेक्षा जास्त रेसिपीज दिलेल्या आहेत. त्यावर दिलेल्या QR code scan केला तर आपल्याला ते ॲप इन्स्टॉल करता येत. यात आपण फ्रायसोबतच बेकिंग, ग्रिल, रोस्ट, डिहायड्रेट असं 5 in 1 सगळं एकाच ठिकाणी करू शकतो. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे energy saving up to 70% less consumption compare to a conventional oven. पहिल्यांदाच एअर फ्रायर यूज करत होते, म्हणून काहीतरी बनवण्याचा कॉन्फिडन्स मला अजिबात येत नव्हता. म्हणून म्हटलं सुरुवातीला आपण काहीतरी फक्त रोस्ट करूया. मग सुरुवातीला मखाना रोस्ट केले, ते खूप छान झाले. मग नंतर पुन्हा म्हटलं एक मसाला टाकून रोस्ट करून बघूयात, ज्यात आपण ऑइल यूज करू. तर थोडे मखाना घेऊन त्यात थोडं ऑइल टाकलं, 1-2 टेबल स्पून, आणि थोडा जो याचा मसाला असतो, चिवड्याचा मसाला असतो, तो टाकून मी ते रोस्ट केले, तर ते सुद्धा खूप छान झाले. मखाना रोस्ट करण्यासाठी मी टेम्परेचर 160 सेट केले होते आणि टायमिंग 6 ते 7 मिनिटाचा मी लावला होता. मखाना छान रोस्ट झाले म्हणून जरा कॉन्फिडन्स पण माझा बिल्ड झाला होता. म्हणून म्हटलं आता दुसरं काहीतरी ट्राय करूया. मग मी जे फ्राईम्स असतात ते फ्राय करण्यासाठी घेतले, त्यात थोडं ऑइल टाकलं आणि पुन्हा मग मी चिवड्याचा मसाला टाकून ते फ्राय करायला लावले. तर त्याचा अनुभव माझा मात्र थोडा वियर्ड होता. ते फ्राईम्स व्यवस्थित फ्राय नाही केले गेले. कदाचित माझं टेम्परेचर सेटिंग चुकलं असेल किंवा ते त्यात होतात की नाही होतात हे पण मला कन्फर्म माहीत नाही. पण जेव्हा मी ते पहिल्यांदा काढले तर ते अशा प्रकारे दिसत होते. म्हटलं थोडे हे कच्चे राहिले, म्हणून मग मी पुन्हा लावले. तर पुन्हा <laughs> लावल्यानंतर मात्र ते पूर्ण लिटरली जळाले होते. तर हे तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, हे अशा प्रकारे पूर्ण जळाले होते, पण क्रिस्पी मात्र खूप झालेले होते. पण जळलेले असल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा खराब लागत होती. तर असा फ्राईम्सचा एक्सपिरियन्स होता. आणि त्यानंतर मला चिकन मंचाव सूपसाठी नूडल्स फ्राय करायच्या होत्या. तर त्या नूडल्स मी दरवेळी तेलामध्ये जेव्हा फ्राय करते तर मला जवळजवळ 250 ml तेल मला त्यासाठी लागून जाते. म्हटलं यावेळी थोड्या आपण एअर फ्रायरमध्ये ट्राय करून बघूया, म्हणून सुरुवातीला थोड्या नूडल्स मी त्यात टाकल्या आणि 180 डिग्रीवर मी त्या 10 मिनिट फ्राय केल्या.
तर त्या Fry करताना मी फक्त 2-3 टेबलस्पून Oil त्यावर लावलं होतं आणि कॉर्नफ्लोअर कोट केलं होतं. तर त्या अगदी परफेक्ट क्रिस्पी आणि ब्राऊन एकदम परफेक्ट झालेल्या होत्या. तर हा एक्सपिरियन्स माझा खूप चांगला होता. मग मी पूर्ण नूडल्स त्यात केल्या. फक्त याच्या मला दोन गोष्टी नाही आवडल्या, त्या मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. दोन वेळा नूडल्स छान झाल्या, पण तिसऱ्यांदा जेव्हा मी लावलं तेव्हा लाईट गेली होती. मग लाईट गेल्यानंतर ती जी सेटिंग केलेली असते ती तिथेच थांबत नाही, तर ती सेटिंग चालू राहते, कारण ते मॅन्युअल आहे. त्यामुळे मला लाईट आल्यानंतर ते पुन्हा सेट करावे लागले. म्हणून मग तेव्हा नूडल्स मात्र माझ्या जळून गेल्या होत्या. पहिली न आवडलेली गोष्ट म्हणजे लाईट गेल्यानंतर जे आपण सेटिंग केलेली असते की 10 मिनिट्समध्ये हे व्हायला पाहिजे, तर 10 मिनिट्समध्ये जर 5 मिनिट्स झाले आणि लाईट गेली तर ते 5 मिनिट्स तिथेच न थांबता ते चालूच राहतात आणि पूर्ण शून्य झाल्यावर ते बंद पडतं. तर ते तसं नको व्हायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला डायरेक्ट मेन स्विच बंद करावा लागतो. एअर फ्रायरला ऑन ऑफसाठी बटन दिलेलं नाही, म्हणून जेव्हा आपल्याला चालू बंद करायचं असेल तेव्हा मेन स्विचच आपल्याला ऑन ऑफ करावा लागेल. या दोनच गोष्टी मला त्यात नाही आवडल्या. त्यानंतर मी यात 5-6 पिझ्झासुद्धा करून बघितले, ते सुद्धा अगदी व्यवस्थित बेक झाले. पिझ्झासाठी पण मी 180 डिग्री सेल्सिअसवर 10 मिनिट्ससाठी लावले होते, ते सुद्धा अगदी परफेक्ट बेक झाले होते. आता यूज केल्यानंतर क्लीनअप कसं करायचं ते सुद्धा सांगते. नॉनस्टिक कोटिंग असल्यामुळे क्लीन करायला अगदी सोपं आहे. फक्त स्क्रब करायचं नाही, नॉर्मल सॉफ्ट स्पंजने आपण ते क्लीन करून घेऊ शकतो. जर रोज तुम्ही कुकिंग करत असाल आणि oil free lifestyle try करायची असेल तर हे तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे एअर फ्रायर त्याचं काम करत असताना आपण आपला मी टाईम मात्र एन्जॉय करू शकतो. आणि जर एअर फ्रायरबद्दल अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला विचारू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.